भाषा विवादाचं माध्यम होऊच शकत नाही. भाषेच्या माध्यमातनं ज्ञानाचा खजिना आपल्यापर्यंत पोचतो. मातृभाषा ही महत्वाची आहेच. प्रत्येक मराठी माणसाला मराठीचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे आणि मराठीचा आग्रह देखील आहे. तो स्वाभाविक आहे, योग्य आहे. अभिमान तर असलाच पाहिजे, पण त्यासोबत इतरही भारतीय भाषांचा अभिमान आम्ही बाळगला पाहिजे, हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. कारण ज्यावेळी आम्ही भारतीय भाषांचा तिरस्कार करतो आणि फक्त इंग्रजीचा पुरस्कार करतो, इंग्रजीला पायघड्या घालतो आणि भारतीय भाषांना विरोध करतो, त्यावेळी कुठेतरी दुःख होतं. आणि मला असं वाटतं की या ठिकाणी आपला वाद हा मराठी की हिंदी असा नाहीये. मराठी ही आहेच, मराठीशिवाय पर्यायच नाही आहे. मराठी माणसांनी मराठी स्वीकारलीच पाहिजे, पण मराठी सोबत भारतीय भाषा अशा प्रकारची आपली भूमिका आहे की मराठी असली पाहिजे आणि इतर भारतीय भाषा देखील आपल्याला आल्या पाहिजेत. आज तमिळ सारखी भाषा, जी एक अतिशय प्राचीन भाषा आहे, या भाषेचं ज्ञान केवढं आहे, त्या भाषेमधलं साहित्य केवढं आहे, त्या भाषेमध्ये मगाशी राजराजेश्वर चोला यांचा तुम्ही उल्लेख केला, ज्या चोला डायनस्टीने 1000 वर्षापर्यंत आपल्या संस्कृतीचा झेंडा बुलंद ठेवला, आम्ही त्यांच्याबद्दल जर शिकलो नाही तर आम्ही करंटे ठरू. आणि म्हणून त्याही भाषेचा स्वाभिमान आम्हाला का वाटू नये? कुठल्याही भारतीय भाषेचा अभिमान वाटला पाहिजे. आणि अर्थातच आपल्या स्वभाषेचा, आपल्या मातृभाषेचा अतिशय चांगला अभिमान हा आपल्याला वाटला पाहिजे. आणि म्हणूनच मी नेहमी असं म्हणतो की मराठी माणूस संकुचित विचार करू शकत नाही. याचं कारण छत्रपतींनी आपल्याला संकुचित विचार करायला शिकवलंच नाही. ज्ञानेश्वरांनी जे पसायदान मागितलं ते पसायदान संपूर्ण विश्वाकरता त्या ठिकाणी मागितलं. आणि छत्रपती शिवरायांच्या या संपूर्ण विचाराने प्रेरित होऊन मराठ्यांनी कधी स्वतःचा विचार केला नाही, तर असेतु हिमाचल या संपूर्ण भारतामध्ये आपला संस्कृती, आपला झेंडा हा त्या ठिकाणी लागला पाहिजे आणि संपूर्ण भारत हा या ठिकाणी परकीय आक्रमकाकडनं, गुलामगिरीतनं मोकळा झाला पाहिजे, याकरता मराठे लढले. आज आपल्याला माहिती आहे, पानिपतची लढाई ही मराठ्यांची लढाई नव्हती. मराठ्यांनी त्यातनं अंग काढलं असतं तरी कोणी काही म्हटलं नसतं. पानिपतच्या लढाई करता या ठिकाणच्या बादशहानी मराठ्यांना सांगितलं, हा अहमदशाह अब्दाली आलाय, याला आम्ही थांबवू शकत नाही, तुम्ही याला थांबवण्याचा प्रयत्न करा. आणि मराठ्यांनी ते शिवधनुष्य पेलायचं ठरवलं. या ठिकाणी त्याला यमुने पार नेलं. यमुने पार जाऊन त्या ठिकाणी अहमदशाह अब्दालींनी मराठ्यांना पत्र लिहिलं की मला तुमच्याशी तह करायचा आहे. आणि काय तह करायचा आहे? तर तुम्ही तेव्हाचा पूर्ण पंजाब, म्हणजे पंजाब आताचा जो पूर्ण आहे पाकिस्तानासहित, तो पंजाब, सिंध आणि बलुचिस्तान हे तीन प्रांत हे माझे आहेत, अहमदशाह अब्दालीचे आहेत, हे तुम्ही मान्य करा. उरलेला संपूर्ण भारत हा मराठ्यांचा आहे, हे मी मान्य करायला तयार आहे. अशा प्रकारचं पत्र लिहिलं. पण मराठे स्वतःकरता लढत नव्हते, त्या ठिकाणी स्वराज्याकरता लढत होते, या देशाकरता लढत होते, देवदेश आणि धर्माकरता लढत होते. त्यांनी ते झुगारलं आणि त्या ठिकाणी सांगितलं, एक इंच जमीन देखील तुम्हाला देणार नाही. या देशाची एक एक इंच जमीन ही आमची आहे, ही भारतीय संस्कृतीची आहे. ही आमच्या भगव्या झेंड्याखाली या ठिकाणी जी आमची संस्कृती आहे, त्या संस्कृतीचं पाईक बनून या ठिकाणी आम्ही काम करू. आणि पानिपतला लढण्याकरता मराठे त्या ठिकाणी गेले. आणि खरं आहे की पानिपतच्या लढाईमध्ये आतोनात नुकसान हे मराठ्यांचं झालं, पण 10च वर्षामध्ये त्या ठिकाणी शिंद्यांनी दिल्लीवर पुन्हा एकदा मराठ्यांचा झेंडा लावला आणि दिल्ली जिंकून दाखवली. ही खऱ्या अर्थानं आपल्या इतिहास आहे. आणि म्हणून देशाकरता लढणारा मराठी माणूस हा संकुचित विचार करू शकत नाही, तो छोटा विचार करू शकत नाही.